Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर म्हाडा कॉलनीत सांडपाणी आणि कचऱ्याचा गंभीर प्रश्न निर्माण, महिलांचा आंदोलनाचा इशारा. सातपूर अंबड लिंक रोडवरील म्हाडा कॉलनी परिसरातील नागरिक सध्या गंभीर आरोग्य समस्येला सामोरे जात आहेत. म्हाडा कॉलनी समोरील समर्थ हॉस्पिटलजवळील मोकळ्या भूखंडात कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले असून त्याच ठिकाणी असलेल्या ड्रेनेज चेंबरमधून सांडपाणी रस्त्यावर वाहत असल्याने परिसरात दुर्गंधीचा त्रास सुरू आहे. नागरिकांच्या वारंवार तक्रारीनंतरही महानगरपालिका व आरोग्य विभागाने कोणतीही ठोस उपाययोजना केली नसल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. विशेषतः लहान बालके आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झालाय. पावसाचे पाणी व साचलेला कचरा यामुळे परिसरात डास व घाणेरड्या वातावरणामुळे साथीचे आजार फैलावत असल्याची तक्रार रहिवाशांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर 26 जुलै रोजी म्हाडा कॉलनीतील महिलांनी एकत्रित येत सातपूर विभागीय कार्यालयाच्या आरोग्य विभागावर संताप व्यक्त केलाय. बराच काळ झाला तरी सांडपाणी रोखण्यासाठी कोणतीही दुरुस्ती करण्यात आली नाही. आमचे जगणे मुश्किल झाले. प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष दिले नाही तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही, असा इशारा महिलांनी दिलाय. महानगरपालिका आणि आरोग्य विभागाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा सातपूर विभागीय कार्यालयासमोर उपोषण छेडण्यात येईल, असा इशारा महिलांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
ताई, काय समस्या आहेत तुमच्या, काय सांगाल?
आमच्या इथे की नाही चंबर फुटलेले आहेत, त्यामुळं खूप परिसर आमच्या इथचा ना खूप घाण झालेला आहे, गंदगी वाहत आहे सगळी, त्यामुळं आमचे मुलं पण आजारी पडत आहे.
कोणता परिसर आहे हा?
आमचा म्हाडा. म्हाडाचं पहिली लाईन आहे आमची. खूपदा आम्ही बोलवलेलं आहे, पण इथं कोणी नगर सेवक नसल्यामुळे कोणी येऊ शकत नाही. आम्ही काही लोकांना फोन करून पण आमच्या इथपर्यंत काही पोहोचलेले नाही आहे ते. त्याच्यामुळे येतात आणि थोडंफार स्वच्छता करून निघून जातात, पण ते काही लाईन काही क्लिअर होत नाही.
त्या ठिकाणी महानगरपालिकेचा आरोग्य विभाग काम करतं, तर त्या आरोग्य विभागाला तुम्ही सूचित केलं का याबाबत?
हो, केलेलं आहे ना, केलेलं आहे.
ऑनलाईन कंप्लेंट टाकली तरी नाही.
तरी पण नाही येत ते, कारण की म्हणजे आम्ही सांगून पण खूप थकलेलो आहे त्याच्यामुळे.
2 महिने झाले चेंबर फुटले.
तर त्याच्यामुळं आम्हाला नवीन ड्रेनेज लाईन पाहिजे आहे इथं करून. त्यासाठी आम्ही खूप हे थकलेलो आहे करून करून. तर रचना करायला द्यायला पाहिजे एवढीच आमच्या.
ताई, ही जी समस्या उद्भवलेली आहे ती जर महानगरपालिकेकडून वेळेवर केली गेली नाही तर आपलं पुढचं पाऊल काय असणार?
मग आता आम्ही कंप्लेंट करतोय, फक्त येतात ते 8 दिवस येतात, 4 दिवस येतात, वरची वर घाण काढून जातात. पूर्ण दोघं चेंबर फुटलेले आहेत. आमच्या पावसाच्या याच्यामध्ये सुद्धा घरांमध्ये पाणी साचलं होतं मागच्या वर्षी, तर कोणी लक्ष देतं आम्हाला? तो फक्त चेंबर फुटलेला आहे, तुम्ही नवीन हे करा, नगरपालिका कंप्लेंट द्या. नगरपालिकावाले जाऊन बी काय नाही, तेवढ्या पुरतं येतात, नगरसेवक कोणी इथं येत नाही. फक्त लहान मुलांना त्रास होतो, सगळे जायला सगळी घाण बिन सगळे असते, त्याच्यामुळे मुलं आजारी पडतात. त्याच्यामुळे आम्हाला अशी अपेक्षा आहे आमची, तर दोघं चेंबर नवीन बांधून द्यावं, फक्त तात्पुरतं काम करू नये त्यांनी.
ते जर काम झालं नाही तर पुढचं पाऊल काय?
मग आम्ही का नगरपालिकेत आंदोलन करू, सगळ्या म्हाडात परिसरातल्या बाया जाऊ आम्ही. आमच्या दोघं गल्लींमुळे आम्हालाच प्रॉब्लेम, बाकीच्या कोणत्याच गल्लींना प्रॉब्लेम नाही. मधल्या पण याला आमच्या ज्या ड्रेनेज लाईन आहेत त्या पण कोणाचा खड्डा आहे, कोणाचा पाईप आहे, कोणाचे विटा पडलेले आहेत, कोणाचे दगड पडले आहेत, त्याच्यामुळे पूर्ण पण पाणी पावसाचं निघत नाही. तर मागच्या वर्षी माझ्या घरात पण पाणी साचलेलं होतं, डायरेक्ट पूर्ण गाद्या अशा ओलेची होत्या, आमचे नुकसान झाली, आम्ही शेवटी फेकून दिला. पण या वर्षी असं व्हायला नको अशी एवढी अपेक्षा आहे आमची. तर ते जाऊ आंदोलन करू.
आपण काय सांगाल ताई?
आम्हाला काही नाही, नवीन चंबर पाहिजे. आमच्या इथं अशी घाण राहिलेली नाही पाहिजे. आम्हाला इथं स्वच्छता पाहिजे. नाही स्वच्छता झाली तर आम्ही नगरपालिकेमध्ये आम्ही भरपूर वेळेस कंप्लेंट केलेली आहे, पण नगरपालिका पण आमच्याकडे लक्ष देत नाहीये. त्यांनी येऊन तात्काळ त्यांनी आमची इथं सोय व्यवस्थित करून द्यावा, आणि तर आम्हाला नवीन चंबर पाहिजे. आम्ही नाही झालं तर आम्ही तिथं आंदोलन करणार.
आता हा जो आपल्या पाठीमागे परिसर बघतो आहे हा ओपन स्पेस आहे.
हो.
त्या ठिकाणी भरपूर अशी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे.
इथं सर्व घाण आहे, म्हणजे इथं सर्व भाजीपालेवाले येतात, तिथं सर्व घाण करतात, डुकरं इतके येतात, इथं पूर्ण घाण करून जातात. आम्हाला इथं राहायची म्हणजे खूपच लाज वाटते. कोणी पाहुणे रावळे आले तर आम्हाला बाहेर निघायची सुद्धा लाज वाटते. तर बाहेर पाहुणे उभे राहतील तरी ते नाक दाबून इथं उभे राहतात. आम्हाला एवढी फक्त हे पाहिजे, इथं आम्हाला पूर्ण स्वच्छता पाहिजे. स्वच्छता नसली तर आम्ही नगरपालिकेमध्ये जाऊ, तिथंच आंदोलन करू. नाही, आम्हाला चंबर नवीन पाहिजे.